दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील Sanpada येथील Gavdevi आईचा Jatra उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. मोठ्या संख्येने लोकांनी या उत्सवात सहभाग घेतला होता. प्रत्येक गावच्या वेशीवर गावाचे रक्षण करण्यासाठी एक देवी असते. Sanpada गाव येथे देखील पुरातन काळापासून एक मंदिर आहे. प्रत्येक वर्षी चैत्र महिन्यात देवीचा उत्सव भरवला जातो. या उत्सवादरम्यान देवीची सेवा तसेच मानपान केला जातो. सदर उत्सव हा Sanpada देवस्थान ट्रस्ट, समाजसेवक, Gavdevi क्रिकेट मंडळ यांच्या सहकार्याने साजरा केला जातो. सकाळी गावदेवीचा अभिषेक केला जातो. तसेच दिवसभर नवस फेडण्याचा कार्यक्रम सुरू असतो. दिवस रात्र भक्तांचा प्रवाह आईचे दर्शन घेण्यासाठी सुरू असतो.
प्रत्येक गावाचे एक विशिष्ट इथं आगरी कोळी समाजाचे प्रत्येक गावपणामध्ये विशिष्ट अशी एक अ, प्रत्येक गावाची विशिष्ट देवी असते किंवा गावाचं रक्षण करण्यासाठी गावदेवीच्या नावाने एक देवी असते. जशी मर्याई झाली, सरमाई माता झाली, असे असते. तसेच एक Sanpada गावामध्ये आमच्या गावामध्ये फार पुरातन काळापासून Gavdevi मंदिर हे आहे. आता जरी मंदिराचं भव्य स्वरूप असलं तर पूर्वी एक छोटेखानी असं मंदिर होतं. काळाच्या ओघामध्ये हे आता मोठं मंदिर झालं. प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे चैत्र पौर्णिमा श्री मारुती हनुमान जन्मोत्सवानंतर अ, दुसऱ्या दिवशी आमची दरवर्षी सालाबादप्रमाणे अ, देवीची आरती आरती होते आणि देवीचा अ, उत्सव साजरा केला जातो. या उत्सवामध्ये लोकांच्या देवीचा मानपान करणं, वर्षभराचं देवीची काय सेवा, काय चुकलं माकलं असेल सेवा करण्यासाठी हा उत्सव भरवला जातो. सदर उत्सव हा Sanpada देवस्थान ट्रस्ट तसेच गावातील समाजसेवक, गावातील Gavdevi क्रिकेट मंडळ यांच्या सहकार्याने नेहमी अ, साजरा होत असतो. सकाळी आजचा दिनक्रम बघितला तर सकाळी अ, देवीचा अभिषेक करण्यात आलेला आहे आणि दिवसभर भाविकांचे नवस मान, देवीचा मान भरणं, नवस फेडणं असा कार्यक्रम चालू आहे. आज दिवसभर अव्याहतपणे भक्तांचा ओढा चालू आहे. रात्री साडे दहा पर्यंत किमान देवीचा उत्सव चालू राहणार. आणि नंतर अ, काल हनुमान जयंतीची पालखी झाली होती. श्री दत्त महाराजांच्या मंदिरातनं येऊन देवीचं दर्शन घेऊन ती पालखी परत दिली गेली. आज प- पूर्ण दिवस देवीचा उत्सव चालू आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.